आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. लहान मुलांची परीक्षा सुरुवातीला घेण्याच्या मागणीवर निर्णय घ्या, हायकोर्टाचा शालेय शिक्षण संचालकांना आदेश दिलेला आहे. आणि एक टॅक्सबाबत नवीन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. समोर आपण दुसरी अपडेट पाहणार आहोत. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. वाढत्या तापमानामुळे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता लक्षात घेता राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेशी संलग्नित सर्व माध्यम व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये येत्या पहिली ते येत्या नववी अशा क्रमाने परीक्षा घेण्याच्या मागणीवर तातडीने निर्णय घ्या, असा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने सोमवारी परिष परिषदेच्या संचालकांना दिला. प्रकरणावर न्यायमूर्तीद्वय नितीन सांबरे व वृषाली जोशी यांच्यासमक्ष सुनावणी झाली. परिषदेच्या संचालकांनी संलग्नित सर्व शाळांमधील परीक्षांचा कालावधी समान असावा या उद्देशाने सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी येत्या पहिली ते नववीपर्यंतच्या परीक्षांचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार येत्या नववी ते पहिली अशा क्रमाने परीक्षा घेतल्या जाणार आहेत. येत्या आठवी व नववीसाठी आठ ते पंचवीस एप्रिल, येत्या सहावी ते सातवीसाठी एकोणीस ते पंचवीस एप्रिल, येत्या पाचवीसाठी नऊ ते पंचवीस एप्रिल, येत्या तिसरी चौथीसाठी बावीस ते पंचवीस एप्रिल, तर येत्या पहिली दुसरीसाठी तेवीस ते पंचवीस एप्रिलपर्यंत तारखा देण्यात आल्या आहेत. लहान मुलांच्या परीक्षा विलंबाने होणार आहेत. परिणामी पालक राजेश सुलभेवार व इतरांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मनमानी पद्धतीने ठरविला कार्यक्रम. उच्च न्यायालयाने यापूर्वी दिलेल्या आदेशामुळे दोन हजार सात आठ ते दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्ष वर्षापर्यंत प परिषदेशी संलग्नित सर्व शाळा एकवीस ते तीस हे जूनपर्यंत बंद ठेवल्या जात होत्या. यावर्षी त्या आदेशाकडे पालकांच्या मागणीकडे दुर्लक्ष करून परीक्षांचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला. कार्यक्रम ठरविताना मनमानी करण्यात आली, डोक्याचा वापर करण्यात आला नाही, असा आरोपही याचिकाकर्त्यांनी केला आहे. याचिकाकर्ते ॲड भानुदास कुलकर्णी यांनी बाजू मांडली. दुसरी अपडेट पाहूया. टॅक्सबाबत नवीन परिपत्रक केंद्राचा निर्गमित झालेला आहे. पाहूया सविस्तर. इन्कम टॅक्स सर्क्युलर दोन हजार पंचवीस. कर्मचाऱ्यांसाठी आयकर नियमावली जाहीर. तुम्हाला किती टॅक्स बसणार चेक करा. सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेडद्वारे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आयकर कपात संदर्भात नवीन परिपत्रक जारी केले आहे. नवीन आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीससाठीच्या आयकर कपाती संदर्भात हे महत्त्वाचे परिपत्रक करण्यात आले आहे. या वर्षासाठी नवीन कर प्रणाली काय आहे आणि त्यानुसार तुम्हाला किती टॅक्स बसणार आहे सविस्तर जाणून घ्या. Table of contents M S C B income tax circular दोन हजार पंचवीस, टॅक्स सर्क्युलर बजेट दोन हजार पंचवीस, इन्कम टॅक्स नवीन स्लॅब जाणून घ्या. तुम्हाला किती टॅक्स बसेल इथे चेक करा.
तुम्हाला किती टॅक्स बसेल इथे चेक करा. M S E D C L income tax circular दोन हजार पंचवीस. आयकर कायद्याच्या कलम एकशे ब्याण्णवनुसार कर्मचाऱ्यांच्या वेतनातून नियमानुसार आयकर कपात केली जाईल. एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सुधारित दरानुसार ही कपात लागू होणार आहे, असे कंपनीने स्पष्ट केले आहे. परिपत्रकानुसार सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांच्या आयकर कपातीची गणना करून ती पं पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करणे अनिवार्य आहे. जे कर्मचारी निर्धारित वेळेत ही माहिती सादर करणार नाहीत, त्यांची आयकर कपात नवीन कर प्रणालीनुसार केली जाईल, असे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. ज्या कर्मचाऱ्यांनी जुनी कर प्रणाली निवडली आहे, त्यांना त्यांच्या गुंतवणुकीची कागदपत्रे वेळेत सादर करणे आवश्यक आहे. गुंतवणुकीच्या पुराव्यानुसारच त्यांना आयकर कपातीत सूट मिळेल. कागदपत्रे वेळेवर न दिल्यास त्यांची कपात नवीन कर प्रणालीनुसार होईल. या व्यतिरिक्त प्रत्येक कर्मचाऱ्याला त्यांच्या अंदाजित वार्षिक उत्पन्न आणि संभाव्य आयकर दायित्वाची घोषणा सादर करावी लागेल. एल टी ए आणि वैद्यकीय प्रतिपूर्ती दाव्यांची कागदपत्रे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करणे बंधनकारक आहे. त्यानंतर आलेल्या दाव्यावर विचार केला जाणार नाही, असे कंपनीने स्पष्ट केले आहे. कंपनीच्या व्यवस्थापनाने कर्मचाऱ्यांना ह्या नियमाचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. अधिक माहितीसाठी हे परिपत्रक एम सी डी सी एलच्या ईमेल कार्यालयावर उपलब्ध आहे. टॅक्स सर्क्युलर बजेट दोन हजार पंचवीस इन्कम टॅक्स नवीन स्लॅब जाणून घ्या. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये मध्यम वर्गासाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. नव्या कर रचनेत बारा लाख रुपयापर्यंतचे वार्षिक उत्पन्न करमुक्त करण्यात आले आहे. संसदेत केंद्रीय अर्थसंकल्प सादर करताना केंद्रीय अर्थ आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी करपात्र उत्पन्नाच्या स्तरातून आमूलाग्र बदल कर आणि करदात्यांना लाभ देणारे दर सुचवले आहे. बारा लाख बारा लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त. नव्या कररचनेत बारा लाख रुपयापर्यंत उत्पन्नावर कोणताही प्राप्तिकर लागू होणार नाही. नोकरदारासाठी बारा पॉईंट पंच्याहत्तर लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त. नोकरदार करदात्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपयाची स्टँडर्ड डिडक्शन असल्यामुळे बारा पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपयापर्यंत उत्पन्न करमुक्त असेल. नव्या कररचनेत अर्थमंत्र्यांनी कर आकारणीच्या दरातील संरचनेत खालीलप्रमाणे बदल सुचवले आहेत. करपात्र स्तरातील बदलांचे करविषयक लाभ आणि विविध उत्पन्न स्तरावरील सवलत खालील तक्त्यात दर्शविले आहे. तुम्हाला किती टॅक्स बसेल इथे चेक करा. एकूण वार्षिक उत्पन्नातून पंच्याहत्तर हजार वजा करून असे उरलेली रक्कम टाका व आपली टॅक्स किती बसेल आणि जुना आणि नवा दोन्ही पद्धतीस तपासा. अधिकृत माहितीसाठी एच टी टी प्रमाण W W dot income tax dot government dot in. अधिक माहितीसाठी इथे क्लिक करा. अशा प्रकारचे टॅक्स टेबल राहणारे चार लाखापर्यंत शून्य टॅक्स, चार पॉईंट आठ लाखापर्यंत पाच टक्के, आठ पॉईंट बारा लाखापर्यंत दहा टक्के, बारा पॉईंट सोळा लाखापर्यंत पंधरा टक्के आणि सोळा ते वीस लाखापर्यंत वीस टक्के, वीस ते चोवीस लाखापर्यंत पंचवीस टक्के आणि चोवीस लाखाच्या वर तीस टक्के. इन्कम टॅक्स दोन हजार पंचवीस सव सव्वीसचा असा टेबल दिलेला आहे. Income tax, tax on slab rates इथं दिलेले आहेत. Benefit of rate slab, rate benefit full up to total benefit, tax after rebate benefit अशा दिलेला आहे. आठ लाख, नऊ लाख, दहा लाख, अकरा लाख, बारा लाख, सोळा लाख, वीस, चोवीस आणि पन्नास लाखापर्यंत हे महत्त्वपूर्ण परिपत्रक दिलेलं आहे. परिपत्रक पाहूया. एप्रिल दोन हजार पंचवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक हे निर्गमित झालेलं आहे. इंग्रजीमध्ये, आता मराठीत ट्रान्सलेशन पाहूया. मराठीत ट्रान्सलेट हा परिपत्रक उप आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट कलम एकशे ब्याण्णव अंतर्गत आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसच्या पगारातून मिळकत कर कपात बाबत महत्त्वपूर्ण सूचना इथे या ठिकाणी दिलेल्या आहे. पूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. राजेंद्र बी पांडे महाव्यवस्थापक यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक.